नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो, बापू म्हणत असतो, मामा तो माणूस खूपच आड चालला आहे, त्या नानाला काही समजतंय का नाही, कसं बोलावं काय बोलावं, आणि त्याच्या गावीमध्ये आपण आलो आहोत आणि त्याने स्वागत करावं की भांडण काढावं, त्याला कळत नाही कसं काय. मामा म्हणतात, अरे बुद्धी असते या एकेकांची, आता गावागावामध्ये एक एक लोकं तसे असते यात बघ, आता काय करायचं. पुढं मामा सांगतात, अजून त्याची चुका भरून यायच्या आहेत. कसा आहे, श्रीकृष्णानं शिशुपालाला 99 चुका माफ केले होते, 100व्याला त्याला मारून टाकलं होतं. तसंच आहे हे, त्याची पण पापाचा घडा भरणार आहे, भरल तेव्हा त्याच्याकडं मी बघतोच की. तेव्हा कसं आहे, तुम्ही काळजी नका करू त्याची, मी बघतो काय करायचं त्याला. पण मामा तो नाना लईच बोलतोय, लय आडतोय या, आता कसं करायचं मग. आणि भांडणसुद्धा काढायला लागला आहे तो, आणि बोलला आहे आपल्या पिकामध्ये सोडायचं नाही मेंढरं. मामा बोलू लागतात, अरे बापू मी बघतो काय करायचं आणि मेंढरांना कुठं चारायचं ते बघू आपण, तू नको काळजी करू त्याची. इकडे आपण पाहतो नाना एकदम चिडलेला असतो व तो घरामध्ये येतो व तो बोलू लागतो, माझ्याशी भांडणं करतात, माझ्या गावी येऊन मलाच बोलू लागले आहेत, यांची एवढी हिंमत कशी काय झाली, असे तो बोलत असतो. आणि हे लोक मेंढरं कुठं चरतात ते पाहतो मी, माझ्या शेतामध्ये जर आलं तर ह्यांना सोडणार नाही मी. तर त्याची पत्नी विचारते, अहो काय झालं, इतका का चिडला आहे आणि कोणावर रागवत आहे इतका? तर तो नाना बोलू लागतो, बाळूमामा आले आहेत आपल्या गावी आणि इथं मेंढरं चरणार आहेत. नानाची पत्नी बोलते, काय सांगता, बाळूमामा आले आहेत गावी आपल्या आणि तुम्ही त्यांच्याबरोबर भांडला? अहो ते देव आहेत, असं नका करू. नाना ऐकत नाही, हे देव वगैरे काय नसतं या, तू काय बी सांगू नको कोणाचं माझा. नानाची पत्नी बोलू लागते, अहो मी त्यांच्याबद्दल खूप ऐकलं आहे, ते आपल्या गावी आले आहेत, तुम्हाला काय करत आहेत ते, आणि आपल्या शेतामध्ये अजून आलेत का ते? नाही ना, मग त्यांना मेंढरं चरायचे तिकडे चरू द्या, तुम्हाला काय होतं या? नाना बोलतो, तसं नाही चालायचं, आपल्या गावामध्ये आलेत आणि कोणाच्या पण पिकामध्ये गेलं तर मला ते नाही चालायचं, पिकं खराब केली तर काय करायचं? नानाची पत्नी बोलू लागते, अहो तसं नाही, त्यांची मेंढरं जिथं बसत्यात उलटं तिथं दुपटीनं पीक येतं या, असं मी ऐकलं आहे. नाना बोलतो, तसं काही बी नसतं, तू काही बी बोलू नकोस, कोणाचं काय ऐकून आलीस कोणास ठाऊक. नाना बोलतो, आता मला खूप राग आला या त्यांचं आणि माझ्यासोबत ते वाद घातले आहेत, मी त्यासनी पिकामध्ये येऊ देणार नाही, मेंढरं कुठं चारतात ते पाहायचंच आहे मला आता. नानाची पत्नी बोलते, अहो तसं काय बी करू नका, मामांशी वाद घालू नका, मामा म्हणजे देव आहेत आणि ते सर्वांचं भलं करतात.
पुढे आपण पाहतो, एक जण तिच्या नवऱ्याला सांगत असते, अहो आपल्या गावी बाळूमामा आले आहेत आणि ते तुम्हासनी विचारत होते. ते ऐकताच तिचा नवरा खूप आनंदी होतो व तो म्हणतो, मी आत्ता लगेच काही जेवत नाही, पहिला मी बाळूमामासनी भेटून येतो, त्याच्या आधी मला जेवणसुद्धा जाणार नाही बघ. त्याची पत्नी बोलते, अहो जेवून तरी जावा, काहीतरी खावा. तर तो बोलू लागतो, नाही नाही, घशाखाली आण बी जाणार नाही बघ, आधी मी मामांशी भेटून येतो. पुढे आपण पाहतो, सत्यवाला सांगत असतात, मामा आपल्या इथंच आले आहेत आणि त्यासनी आपण भेटून येऊ. तर सत्यवा बोलते, नाही नाही, आता मला एवढं लांब काय चालायचं व्हायचं नाही बघ, तुम्ही जाऊन या. तर ते बोलतात, अहो तुला कुठं मी चालत येणार आहे, आपण जाऊ गाडीनं. सत्यवा बोलते, नाही नाही, तुम्ही जाऊन या. सत्यवा सांगू लागते, आता गौरी गणपतीसुद्धा येणार आहे आणि आता महादेवाची पूजासुद्धा करतात. मातीचं पिंड बनवायचं आणि त्याचं पूजा करायची, हे समजा आता चाललेलं असतंय. सत्यवाला समजवत असतात, आपण एक काम करू, बाळूमामांकडे जाऊ, त्यांना भेटू, कारण कसं आहे ते आता आपल्या गावी आले आहेत आणि आता ते लांब गेले तर मग नंतरून भेटायला नाही व्हायचं आपल्याला. तर सत्यवा काही ऐकत नाही, ती म्हणते, नाही नाही, तुम्ही भेटून या. पुढे आपण पाहतो, बापू काही ऐकत नसतो. तो म्हणत असतो, मामा त्या माणसाला मी काय सोडणार नाही, तो आपल्याला खूप काय बोलला आहे आणि असलं मला नाही आवडत. मामा म्हणतात, अरे बापू तू शांत राहा जरा, त्याचं काय करायचं मी बघतो, तू का काळजी करत आहेस इतका. इकडे आपण पाहतो, नानासुद्धा बोलत असतो, मी त्यासनी गावामध्ये राहू देणार नाही, ते कसे काय आलेत, कोणाला सांगून आलेत कोणास ठाऊक, पण मी इथेच थांबू देणार नाही, त्यांचा तळ मी इथून काढा लावणार. त्याची पत्नी बोलते, अहो असं काय बी करू नका, त्यांनी तुमचं काय नुकसान केलं आहे का, मग आपण त्यांच्या आड कशाला जायचं. मामांचा तळ काय आपल्या गावामध्ये कायमचं राहणार आहे का? ते काही दिवस असतील, परत जातील निघून, मग तुम्ही कशाला इतकं त्रास करून घेत आहे? त्यांनी थोडीच तुम्हाला काही त्रास केले आहेत, तर जाऊ द्या मग. नाना काही ऐकत नाही, तो त्याचंच खरं करत असतो व तो म्हणत असतो की नाही चालायचं मला हे, आपल्या गावामध्ये मला न सांगता ते आले आहेत, मी त्यांना बोलणारच आहे, इथून तळ काढा आणि इथं पिकात कोणत्याही चरायचं नाही, मेंढरांना येऊ द्यायचं नाही. नाना बाहेर जातो व तो सर्वांना सांगू लागतो, अरे आपल्या गावामध्ये चांगलं व्हायचं असेल तर काहीतरी विचार करा, बाळूमामाने आपल्या ही गावामध्ये तळ टाकला आहे, ते पाहिलेत का नाहीत तुम्ही? मग जर तुमची शेती वगैरे चांगले राहायचं म्हणलं तर मेंढरांना त्यांच्या येऊ देऊ नका.
आणि त्यांचा तळ इथून घालवायला सांगा. तर त्यातला एक माणूस बोलू लागतो, अहो ते तुम्हाला काय केले आहेत आणि ते तुमच्या शेतामध्ये थोडीच आले आहेत, मग तुम्ही का बोलत आहे तसे? आणि बाळूमामा म्हणजे देव आहेत हे सर्वांना माहीत आहे, तुम्ही का असं वागत आहे? आणि आमचं आम्ही बघू काय करायचं ते, तुम्ही नका सांगू आमासने. नाना त्या माणसाला सांगू लागतो, अहो तुम्हाला काय समजतंय काय नाही, असं का बोलत आहे तुम्ही? आमच्या पिकामध्ये म्हणजे कोणी बी आपल्या गावात यायचं आणि जायचं हे चालेल का तुम्हासने? मी आपल्या गावामध्ये चांगलं व्हावं म्हणून मी सांगत आहे. तो माणूस बोलू लागतो, अरे पण मामा कोणाचं वाईट केले आहेत तवा? मामा सर्वांचं चांगलं करतात, उलटं ते द्यायला आले आहेत, घ्यायला नाही आलेले ते. आणि लोकांची गारणंसुद्धा सोडवतात ते. नाना कोणाचं ऐकत नाहीत, ते स्वतःचंच खरं करतात. व बोलू लागतात, नाही असं काय नसतं या, ते खोटं बोलत असतील. मामा इथे आलेत, त्यांची मेंढरं चरण्यासाठी आले आहेत ते. तो माणूस बोलू लागतो, हे बघ नाना, तुम्ही काही बोलू नका, कारण कसं आहे मामा कसे आहे ते आम्हासनी ठाऊक आहे आणि तुम्ही त्यांच्याबद्दल वाईटसुद्धा बोलू नका. मामा सर्वांचं चांगलं करतात, त्यांचं भलंच पाहतात आणि चांगले कामं केला तर चांगलंच होईल बघ तुझं पण. इकडे आपण पाहतो सत्यवाला समजवत असतात, आपण जाऊ मामांकडे, त्यांना भेटू, नंतरहून ते आपण इथून निघून गेले तर आपल्याला अवघड व्हायचं मग. सत्यवा म्हणत असते, नाही नाही तुम्ही जाऊन या, तुम्ही भेटून या, मला तर काय नाही व्हायचं बघ. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. प्रथम तुम्हाला व्हिडिओ दिसतील. धन्यवाद मित्रांनो.